Beed जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, अनेक ठिकाणी ढगफुटी देखील झाली आहे आणि याच अतिवृष्टीमुळे ढगफुटीमुळे Beed जिल्ह्यातील शेतकऱ्याचे जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता आपण सध्या परळी तालुक्यातील बोदेगाव या गावामध्ये आहेत. बोदेगावमधून जाणारी जी पार्वती नदी आहे या नदीला देखील वर असणारा जो तलाव आहे या ठिकाणी तो तलाव फुटला आणि या ठिकाणी तलाव फुटल्यामुळे या पार्वती नदीला अतिपूर आला आणि या अतिपुरामध्ये बोदेगाव येथील शेतकऱ्यांचं अगदी प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आपण लाईव्ह दृश्य सध्या पाहू शकता. बघा, या ठिकाणी कापूस असेल, ऊस असेल, जे इथले पिकं आहेत, सोयाबीन असेल, अगदी सर्व पिकं पाण्याखाली जाऊन येथील पिकाचं पूर्ण प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अगदी शेतकरी चिंतेत आहे. या ठिकाणी नुकतेच माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी देखील या भागाला भेट दिलेली आहे. आता सध्या या ठिकाणी या बोदेगाव नगरीतील जे काही नुकसानग्रस्त शेतकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. तर या ठिकाणी 2 दिवसापासून पावसाने अगदी कहर केलेला आहे.
हो, कर केलं.
तर काय सांगायचं आहे, आपलं जे गाव आहे तर गावातील बऱ्याच शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते पाण्याखाली गेलेले आहे.
हो.
सुरुवातीला नाव सांगा तुमचं.
दिलीप लक्ष्मण गडदे, राहणार बोदेगाव, तालुका परळी, जिल्हा Beed.
तुमचं किती एकर जमीन आहे इथं?
1.25 एकर असं.
1.25 एकर आहे.
हो.
काय पीक होतं 1.25 एकरामध्ये?
कापूस.
कापूस. हा कापूस आपलाच आहे.
हा, कापूस आपलाच आहे.
अच्छा, तर 1.25 एकर पूर्ण कापूस पाण्याखाली गेलेला आहे.
पाण्याखाली गेला आहे.
तर काय कसं स्वरूप होतं, वरून कुठून येते नदी ही?
हे वरून तळ्यापासून अशी खाली येते, राक्षसवाडी, चिचखंडीहून.
म्हणजे जे काल जे राक्षसवाडीचा तलाव फुटला तीच नदी आहे ही पार्वती नदी.
हा, फुटला आहे. हो, तीच नदी आहे.
बरं, आता इथं किती शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे?
सरासरी नदीच्या काठाच्या पूर्ण शेतकऱ्याचं झालेलं आहे.
पूर्ण नदीच्या किनाऱ्याचे जे गाव आहेत, म्हणजे नदीच्या किनाऱ्याची जी शेती आहे ती पूर्ण पिकं पाण्याखाली गेले आहेत.
हो, ती पूर्ण अशीच पूर्ण पाण्याखाली गेले.
आणखी कोण आहे दुसरे शेतकरी? तुमचं नाव सांगा.
मी सिद्धेश्वर नारायण रुपनर, राहणार बोदेगाव, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा Beed. <clears throat> माझे 2 हेक्टर जमीन नदीच्या साईटला आहे.
2 हेक्टर.
हा, 2 हेक्टर. <clears throat> बरेच दिवसांनी आम्ही त्या ठिकाणी कापूस पीक घेत होतो, परंतु <clears throat> निसर्गाने खूप रुद्र अवतार या ठिकाणी आम्हाला दाखवलेला आहे. ढगफुटीचं दृश्य या ठिकाणी झालेलं आहे. आमचं जमीन होतेच नव्हतं झालेलं आहे. आमच्या घरात बघितला तर तुम्हाला <clears throat> खूप हलाखीचे दिवस आहेत आणि आता कसं तरी शेती व्यवस्थित यावर्षी ही होती, परंतु निसर्गाच्या पुढं काही कुणाचं चालत नाही. नदी जी आली ती पूर्ण आमच्या वावरामधूनच तिचं पात्रच बदललं. राक्षवाडी जवळवरी गाव आहे, तिथं एक तलाव फुटला, पाझर तलाव, आणि त्याच्यानंतर पूर्ण गावाचा सुद्धा संपर्क काल तुटलेला होता, परंतु <clears throat> या ठिकाणी बोदेगावचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आणखी शेतकरी आपल्यासोबत आहे. तुमचं नाव सांगा.
मी बाळासाहेब नारायण शिंदे, बोदेगाव.
तुमची किती जमीन पाण्याखाली गेली?
4 हेक्टर.
4 हेक्टर.
4 हेक्टर.
काय काय कोणती कोणती पिकं होते तुमच्या शेतामध्ये?
सोयाबीन, कापूस आणि ऊस.
हे चार पिकं होते. तर मुळासकट ऊस तो उपटून गेला आहे, काय राहिलं नाही. आणि कडीच्या ह्याला शेड होतं आमचं राहणाऱ्या जवळच्या माणसाचं, त्यांचं शेड उपटून गेले, भांडे गेले, तर फक्त माणसं वाचून येतं आम्हाला थोडं यश आलं. आणि
म्हणजे या ठिकाणी मानसिक हानी कुठलीही झालेली नाही,
मानसिक हानी नाही झाली, पण
पण शेतकरी पूर्ण खचलेला आहे, पूर्ण
शेतकरी
पूर्ण टोटल खर्च खचलेला आहे.
एक सोनारचं
आणि ते पाऊस नसून दगडासारखा असे असे धोंडे पडत होते, अशी ढगफुटीची परिस्थिती झाली. आणि अचानक हे 2 तासामध्ये आम्हाला घडलं हे काहीच कळालं नाही.
फक्त 2 तासामध्ये होत्याचं नव्हतं झालं.
काल तर सोनार एक आमच्या इथं म्हणजे जमीन आहे, ते शेतामध्ये राहतात नदीपात्राच्या बाजूला.
हो, 2 तासाचं आहे.
त्यांनीचे घरी उचलून पैसे आणून ठेवते आणि त्यांचा भाऊ चुलत भाऊ वारले असल्यामुळे ते मौतीला तिकडे गेले आणि त्या ठिकाणी पाऊस अचानक आल्यामुळे पूर्ण त्याचे पैसे 1-1.5 लाख रुपये त्या पात्रामध्ये गेले. सगळं संसार उद्ध्वस्त झालेला आहे. आज ते जमीन उद्ध्वस्त म्हणजे पूर्ण पाण्याखाली तिकडं गेलेलं आहे. त्यांचं इतकी बेकार परिस्थिती कालच्या ढगफुटीमुळे झालेलं आहे.
आतापर्यंत या ठिकाणी अनेक पूर वेगवेगळे बघितलेले आहेत, पण हा जो पूर आहे तो खरंच या ठिकाणी माणसाचं हृदय हेलावणारा हा पूर आहे. कारण ही जी ढगफुटी आहे, ह्या ढगफुटीमध्ये या ठिकाणी शेतकऱ्याचं जे जीवन असतं शेतीवर अवलंबून असतं आणि तेच शेती आज या ठिकाणी पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. या ठिकाणी जो बोदेगाव या ठिकाणचे जे शेतकरी आहेत ते हवालदिल झालेले आहेत.
एकंदर बोदेगाव शिवारात आणि बोदेगाव पंचक्रोशीच्या ठिकाणी अक्षरशः पत्रावर दगडं पडावेत घरावर आणि जसा आवाज येतो त्या पद्धतीनं पावसाचा आवाज होता. बोदेगावच्या दक्षिण साईडला राक्षसवाडी म्हणून गाव आहे. त्या राक्षसवाडी गावाच्या दक्षिण साईडला असणारा पाझर तलाव हा फुटल्यामुळं पूर नाही तर महापूर येऊन बोदेगावच्या शेतकऱ्यांचं 100% आणि मेजर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मला महाराष्ट्र शासनाला अशी विनंती करायची की शेतकरी आज कोलमडलेला आहे, कोलमडलेल्या अवस्थेत आहे, त्याला उभा करायचा असेल तर निश्चित आर्थिक मदत करायला हवी असं मला वाटतं.
नुकतंच या ठिकाणी आताच काही वेळापूर्वी माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांनी देखील या ठिकाणी या पूरपरिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं त्यांनी काम केलं आहे. तर त्यांच्याकडून काय कशा पद्धतीने पाहणी झाली, काय सांगायचे?
त्यांनी जागोजागी आपली गाडी उभा करून पाहणी केलेली, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे नुकसान झालेलं आहे त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला भरीव मदत करण्याचं जाहीर असं आश्वासन आमच्या बोदेगावच्या ग्रामस्थांसमोर दिलेलं आहे. आणि ज्यांचं थोडंफार कमी प्रमाणात नुकसान झालेलं आहे सरसकट नुकसान भरपाईचं आश्वासन माननीय या राज्याचे माजी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांनी शेतकऱ्यांना दिलेलं आहे.
आणखी काही शेतकरी आपल्यासोबत आहेत जे की या ठिकाणी त्यांची परिस्थिती ते मांडणार आहेत. दादा, या ठिकाणी आतापर्यंत तुमचं वय किती आहे सध्या?
माझं 60 वर्ष वय.
बरं, या 60 वर्षाच्या वयामध्ये आतापर्यंत तुम्ही अनेक पूर पाहिले आहेत.
एवढं पाणी आलंच नव्हतं. हे म्हणजे नदीचं पात्र ओलांडून म्हणजे उग्र स्वरूप पाण्यानं धारण केलं आणि पुलावून पाणी जाऊ लागलं. खूप असंख्य शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झालेलं आहे. ही शासनानं हे लोकांचे रानं वाहून गेले, दगडं सगळे बांध सगळे हे झालेत. शासनानं तातडीनं मदत करावा ही माझी विनंती सगळ्या शेतकरी आणि सगळ्या ग्रामस्थ सगळ्यांच्या वतीनं.
बघा, या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंतच्या सगळ्यात जास्त पाऊस या ठिकाणी तो या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि या ठिकाणी होत्याचं नव्हतं शेतकऱ्यांचं झालेलं आहे, कारण शेतकऱ्यांची जी शेती आहे ती पूर्णपणे या पार्वती नदीच्या बाजूला किंवा आजूबाजूला असणारी जी जमीन आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळंच प्रचंड असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.